अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मग आज पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एंजल नंबर देणार आहे. हा एंजल नंबर तुम्हाला धनप्राप्तीसाठी, पैसा खेचून आणण्यासाठी, घरामध्ये असणाऱ्या प्राप्त लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी हा एंजल नंबर तुम्हाला वापरायचा आहे. मी नेहमीच तुम्हाला सांगते सांगत असते की जसं की ज्योतिषशास्त्र असतं, वास्तुशास्त्र असतं, त्याच पद्धतीचं एक अंक्या अंक ज्याला आपण संख्याशास्त्र असं म्हणतो. हे संख्याशास्त्र जे आहे, या संख्याशास्त्रांमध्ये अशा काही संख्या बनवलेल्या आहेत, असे काही एंजल नंबर बनवलेले आहेत. ह्या एंजल नंबर जर तुम्ही वापरायला सुरुवात केली तर त्या त्या नंबरप्रमाणे तुमच्या आयुष्यातील ज्या ज्या अडचणी असतील त्या सुटत जातील. जसं वास्तुशास्त्रामध्ये वास्तूमध्ये कुठली गोष्ट आपल्याला ठेवायची, कुठल्या गोष्टीत बदल करायचा, स्वयंपाकघरात कुठल्या गोष्टी ठेवायच्या, देवघर कुठल्या दिशेला ठरव म्हणजे ठेवायचं, देवघरामध्ये कुठले बदल करायचे, हे सगळं जसं वास्तुशास्त्र सांगत असतं तसं जे ज्योतिषशास्त्र असतं, या ज्योतिषशास्त्रामध्ये प्रत्येक विधी असते, उत्तर कार्याचा विधी असतो, कधी सत्यनारायण असते, प्रत्येक गोष्टीची पूजा वेगळी असते. ह्या सगळ्या गोष्टी ज्योतिषशास्त्रामध्ये असतात आणि त्या त्या विधीनुसार, त्या त्या तिथीनुसार आपण त्या पूजा करत असतो. तसंच संख्याशास्त्रामध्ये ज्या संख्या ठरवलेल्या, ज्या संख्या बनवलेल्या असतात त्या संख्यांना आपण एंजल नंबर म्हणतो. हे एंजल नंबर आपल्याला आपल्या प्रॉब्लेमनुसार वापरायचे असतात. बघा, <clears throat> आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हाच एक सर्वात प्रभावी एंजल नंबर सांगणार आहे. हा एंजल नंबर तुम्हाला धन खेचण्यासाठी, पैशांच्या सर्व समस्या मिटवण्यासाठी वापरायचा आहे. खूप प्रभावी उपाय, खूप प्रभावी रेमेडी आहे. मी नेहमीच सांगत असते की लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये तुम्हाला तुमची जी अट्रॅक्शन पॉवर आहे किंवा तुमची ज्याला म्हणतो की ज्याला पॉझिटिव्हिटी आपण म्हणतो की तुमची पॉझिटिव्हिटी जी आहे ही खूप जास्त असणे महत्त्वाचं आहे. तुम्ही जितके पॉझिटिव्ह राहाल, तुम्ही जितके अट्रॅक्टिव्ह राहाल, तुम्ही जितका विश्वास ठेवाल तितक्या लवकर तुम्हाला याचा रिझल्ट येतो. यात देवधर्माचं काहीच नसतं, यामध्ये जो महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे विश्वास. जितकी पॉझिटिव्हिटी पॉझिटिव्हिटी ठेवून तुम्ही हा उपाय कराल तितक्या लवकर तुम्हाला याचा लाभ होईल. आता या उपायासाठी तुम्हाला आठवड्यातील कुठलाही एक वार निवडायचा आहे, जो दिवस तुम्हाला लकी वाटतो. आता मी माझ्या सगळ्या गोष्टी गुरुवारी करते कारण मला गुरुवार लकी वाटतो, माझ्यासाठी गुरुवार महत्त्वाचा आहे. मी सगळ्या गोष्टी गुरुवारीच करते म्हणून मी गुरुवार ठरवते. कुणाला शुक्रवार वाटत असेल, कुणाला मंगळवार वाटत असेल, ज्याला जो कुठला दिवस महत्त्वाचा वाटतो त्यांनी तो एक दिवस ठरवायचा आहे. या दिवशी तुम्हाला रात्री सहा सूर्यास्तानंतर सहाच्या पुढे बाराच्या आत हा उपाय करायचा आहे. ठीक आहे, संध्याकाळचीच वेळ. या वेळात तुम्हाला एक छान कागद, कागद शक्यतो लाल घ्या, मी सफेद दाखवलेला आहे, नाहीच मिळाला तर सफेद घ्या. सफेद कांका सॉरी सफेद कागदाला कुंकवाचं थोडंसं पाणी लावलं तरी हा सफेद कागद जो आहे तो तुमचा लाल होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही असं केलं तरीही चालेल, नाहीच तर मग सफेद कागद घेतला तरीही चालेल. या कागदावरती सगळ्यात पहिले तुम्हाला एक राऊंड काढायचा आहे, ज्याला आपण गोल म्हणतो. व्यवस्थित तुम्हाला एक गोल काढून घ्यायचा आहे, अगदी रेखीव असला पाहिजे, असा एक गोल काढून घ्यायचा आहे. या गोलवरती तुम्हाला सगळ्यात पहिले एक आडवी रेष द्यायची आहे. ठीक आहे, अशा पद्धतीची एक आडवी रेष द्यायची. आडवी रेष दिल्यानंतर तुम्हाला एक उभी रेष द्यायची आहे. बघा, आता हा चौकोन तयार झाला, एक दोन तीन चार. पुन्हा आपल्याला याच्यामध्ये एक तिरपी रेष द्यायची आहे. या पद्धतीचं आपल्याला चक्र तयार करायचं आहे. आधी आडवी रेष दिली, मग अशी उभी रेष दिली आणि त्याच्यानंतर एक अशी तिरकी रेष दिली. पुन्हा एकदा दाखवते, नीट बघा. राऊंड काढलेला आहे, आडवी रेष दिली, उभी रेष दिली आणि त्याच्यानंतर ही अशी एक तिरकी रेष दिली. ठीक आहे, आता यामध्ये जे कॉलम तयार झालेले आहे ते एक दोन तीन चार पाच आणि सहा, किती सहा कॉलम तयार झालेले आहेत. ठीक आहे, आता या सहा कॉलममध्ये आपल्याला एकच अंक लिहायचा आहे, एकच संख्या लिहायची आहे. संख्या आहे five four one eight, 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 पाच चार एक आठ चोपन्न अठरा, पाच चार एक आठ चोपन्न अठरा, पाच चार एक आठ चोपन्न अठरा, फाय फोर वन एट. ठीक आहे, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कॉलममध्ये एक दोन तीन चार पाच आणि सहा, सहा कॉलममध्ये आपण हाच अंक हीच संख्या लिहिलेली आहे. आता काय करायचं, हा जो कागद आहे हा एका प्लेटमध्ये ठेवायचा. घराची उत्तर दिशा, घरातील उत्तर दिशा, वास्तुशास्त्रानुसार घरातील जी उत्तर दिशा आहे त्या दिशेला हा कागद एका प्लेटमध्ये ठेवायचा. प्रत्येक कॉलमवरती हळदी कुंकू, थोडं किंचित हळदी कुंकू, हळदी कुंकू, प्रत्येक अंकावर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. कारण हा जो नंबर आहे हा नवग्रहांशी निगडीत असणारा नंबर आहे आणि याच नवग्रहांची या अंकाद्वारे आपल्याला पूजा करायची आहे.
जर नवग्रहातील एक जरी ग्रह अस्थिर झाला असेल तर आयुष्यात पनवती येते, अडथळा येतो, संकट येतात, विघ्न येतात. प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला काही ना काही दोष लागतात. मग आपण ज्याला म्हणतो हातातोंडाशी आलेला घास निसटून जातोय, नव्याण्णव टक्केपर्यंत काम येणार पण ते एका पर्सेंटनी कुठेतरी निसटून जाणार, कुठलंच काम पूर्णत्वास जाणार नाही. याला म्हणतात नवग्रहातील एक तरी ग्रह अस्थिर होणं. ठीक आहे. पाच चार एक आठ, पाच आणि चार किती होतात तर नऊ, आणि एक आणि आठ किती होतात तर नऊ. नव हा अंक शुक्राचा आहे. सगळ्यांनाच माहिती असेल की शुक्र हा पैसा आकर्षित करण्यासाठी, घरातील दारिद्र्य नष्ट करण्यासाठी आणि पैशांचा ओघ वाढवण्यासाठी नव हा अंक, शुक्र हा ग्रह सर्वात प्रभावी असतो. बघा, पाच आणि चार नऊ आणि एक आणि आठ होतो नऊ, म्हणजे हा चोपन्न अठरा हा अंक होतोय शुक्र ग्रहाशी निगडीत, गुरुग्रहाशी निगडीत, नवग्रहांशी निगडीत. म्हणून आपल्याला सगळ्यांवरती हळदी कुंकू थोडं थोडं अर्पण करायचं आहे. यामध्ये एक हिरवा वेलदोडा आणि एक लवंग ठेवायचा आहे. मध्यभागी हिरवा वेलदोडा या गोलवरती आणि लवंग ठेवायचा आहे. दोन्ही गोष्टी ठेवून झाल्या की त्याच्यानंतर याची एक चांगली व्यवस्थित अशी घडी बनवायची आहे. जशी जमेल तशी छान घडी बनवा. याला लाल रंगाचा धागा एक एक दोन वेळा गुंडाळा, गाठ मारा आणि व्यवस्थित पॅक अशी ही पुडी तयार करा. ही पुडी हातात घ्यायची, उजव्या हातात, उजव्या हाताच्या इथे जिथे <clears throat> बघा जिथे गुरुचा शुक्राचा वास असतो या ठिकाणी तुम्हाला ही पुडी अशी ठेवायची आहे व्यवस्थित. आणि तुम्हाला म्हणायचं आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे, माझ्याकडे असणारा पैसा स्थिर आहे, मी खूप श्रीमंत आहे, माझ्याकडे पैशांची कमतरता नाही आहे. इच्छेसाठी करत असाल तर माझी ही ही इच्छा पूर्ण झालेली आहे, मी खूप समाधानी आहे, मी खूप सुखी आहे. पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या आणि त्याच्यानंतर पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन झाल्यानंतर हा कागद आपल्यासोबत रात्री झोपताना उशीखाली, दिवसभर आपल्यासोबत ठेवायचा. रात्री झोपताना उशीखाली, दिवसभर सोबत, रात्री झोपताना उशीखाली. दिवसभर सोबत ठेवल्यानंतर जेव्हा पॉकेटमधून वगैरे तुम्ही हा कागद काढाल तेव्हा बिछानावर जिथे तुम्ही बसलेलात बेडवर वगैरे तिथे हा कागद फक्त असा हातात ठेवायचा. पुन्हा पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचा, रात्री झोपताना उशीखाली ठेवायचा. जोपर्यंत तुमच्याकडे तुम्हाला हवं तितकं धन येत नाहीये, इच्छा पूर्ण होत नाहीये, तोपर्यंत कंटिन्यू फार फार तर एक दोन महिने तरी तुम्हाला हा कागद स्वतःच्या जवळ ठेवायचा आहे, व्यवस्थित सांभाळायचा आहे, रात्री झोपताना उशीखाली ठेवायचा आहे. एखादी इच्छा दोन वर्षात पूर्ण होणार असेल, एखादी इच्छा चार वर्षात पूर्ण होणार असेल, एखादी वर्ष दहा एखादी इच्छा दहा वर्षात पूर्ण होणार असेल, खात्रीने सांगते तुमची कितीही कठीण असणारी जी इच्छा असेल तर ती इच्छा या एका उपायाने त्वरित पूर्ण होईल. सगळं मनासारखं होईल, सगळं चांगलं आणि शुभ होईल. तुमच्या घरामध्ये पैशांचा वाढता राहील. नवग्रहांच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतील.